जागृत महाराष्ट्र न्यूजची बातमी पाहताच बेपत्ता महिलेने पोलीस ठाणे गाठले. रक्षाबंधनासाठी गेलेली नम्रता 1 वर्षाच्या स्वराजसोबत झाली होती बेपत्ता. काही दिवसांपूर्वी महाड तालुक्यातील मौजे वाळण येथून एक विवाहित महिला आपल्या लहान बाळासह बेपत्ता झाली होती. याबाबत महाड MIDC police Thane येथे मिसिंग तक्रार दाखल करून पोलीस बेपत्ता महिलेचा व बाळाचा शोध घेत होते. नम्रता सुतार असे बेपत्ता महिलेचे नाव होते, तर स्वराज सुतार लहान बाळाचे नाव होते. पोलिसांनी बेपत्ता महिला सापडावी याकरिता जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला बातमी प्रकाशित करायला सांगितली. जागृत महाराष्ट्र न्यूजने बातमी लावली व ती बातमी बेपत्ता महिलेपर्यंत पोहोचली आणि महिलेने आपल्या बाळासह थेट पोलीस ठाणे गाठलं. रक्षाबंधनासाठी गेलेली नम्रता पुन्हा सासरी परत न आल्यामुळे सासरची व माहेरची मंडळी नम्रताचा व बाळाचा शोध घेत होते. नम्रता कुठेच सापडत नसल्यामुळे नातेवाईकांना चिंता वाढली होती. अखेर नम्रता आपल्या बाळासह सुखरूप पोलीस ठाण्यात पोहोचली असता पोलिसांनी नम्रता व बाळाला नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलची बातमी पाहून यापूर्वीही अनेक बेपत्ता तरुण तरुणी सापडले आहेत. नम्रता आणि लहान बाळ सुखरूप नातेवाईकांना मिळाले असून नातेवाईकांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे आभार मानले. जागृत महाराष्ट्र न्यूज, महाड, रायगड.